नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीत हमाल मापाडी व्यापारी वादात शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समिती आणि हमाल मापाडी व्यापारी यांच्या आपसातील वादविवादाचे कारण देत शेतकऱ्यांच्या शेतीमालाची खरेदी बंद ठेवण्यात आली. मिळेल त्या वाहनाने शेतकरी आपला पिकवलेला माल विक्रीसाठी नेहमीप्रमाणे नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीत घेऊन आले. शेतीमाल विकून वाहनाचे भाडे शेतकरी देत असतात. सध्या अवकाळी पावसाने जोर धरल्याने शेतीमाल घाई गडबडीत आणून मिळेल त्या भावात व्यापाऱ्यांना विक्री करून डोक्यावरील कर्ज व जबाबदाऱ्या पार पाडत असतात. परंतु नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीने शेतकऱ्यांना माल विक्रीसाठी आणू नये अशी कुठलीही पूर्वसूचना न देता अचानक बाजार समितीच्या सूचना फलकावर नोटीस लिहिण्यात आली की 2-3 दिवस मार्केट बंद राहणार. आणलेला शेतीमाल परत घेऊन जाणार कसा? वाहतुकीचे गाडी भाडे, रस्त्यातच पावसाने हजेरी लावली तर, असे कित्येक काळजीवाहू मन खालवणारे प्रश्न शेतकऱ्यांच्या डोक्यात घर करत आहेत. सोमवार दिनांक 19 मे रोजी आठवड्याचा खुलता बाजार असल्याने जो तो शेतकरी शेतीमाल घेऊन कृषी उत्पन्न बाजार समितीत पोहोचला. पण या ठिकाणी आल्यावर मार्केटमध्ये वेगळाच वाद निर्माण झाल्याने शेतीमाल खरेदी 2-3 दिवस बंद राहणार असल्याची नोटीस लिहिण्यात आल्यावर शेतकऱ्यांची पायाखालची जमीनच सरकली. बाजार समिती आणि हमाल मापाडी व्यापारी यांच्यात वादाचा फटका नाहक शेतकऱ्यांना बसतोय. सदर प्रकरणाविषयी शेतकऱ्यांनी आपल्या संघटनेतील नातेवाईकांना कडून मदतीसाठी बोलावून घेतले. त्यावेळेस भारतीय स्वाभिमान संघटनेचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, तालुकाध्यक्ष अजय वळवी यांनी परिस्थिती जाणून जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांच्याकडे शेतकऱ्यांची व्यथा मांडली. त्यावर लगेच तोडगा काढून खरेदी सुरू करण्यात येईल असे जिल्हाधिकारी यांनी सांगितले. परंतु मार्केट कमिटीकडून संध्याकाळपर्यंत काहीच हालचाल झाली नव्हती. यावर शेतकरी व संघटनेकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे.
मी रोहिदास वळवी, भारतीय स्वाभिमानी संघाच्या प्रदेश महासचिव. आमच्या नातेवाईकांचं मका इथे मार्केटमध्ये घेऊन आल्याचं मला फोन आले की दादा, आम्ही कालपासून आमचे ट्रॅक्टर मार्केटमध्ये उभे आहेत, परंतु जिथे मार्केट कमिटीचं व्यापारी असतील, हमाली मापाडी असतील, त्यांच्या आपसामध्ये वाद चालू आहे, त्याच्यामुळे आज लिलाव थांबलेला आहे. मग आम्ही इथे आत्ता मार्केटमध्ये आल्यानंतर आम्ही काही शेतकऱ्यांना भेटलो, आमचे नातेवाईकांचे ट्रॅक्टर घेऊन आलेले मका त्यांना आम्ही भेटलो. तर त्यांनी असं सांगितलं की सकाळपासून इथले जे कमिटीचे जे पदाधिकारी आहेत, अधिकारी आहेत, हमाली मापाडी आहेत, त्यांच्यामध्ये आपसामध्ये वाद चालू आहे की बुवा त्यांचा वाद काय चालू आहे आता ते त्यांनी त्या प्रशासनाला विचारावं. मी आल्यानंतर मी माननीय आदरणीय कलेक्टर मॅडम मिताली शेट्टी यांना मी फोन केला. मॅडम म्हटलं, इथे शेतकरी उभे आहेत ट्रॅक्टर घेऊन, त्यांचा लिलाव थांबलेला आहे, तर काय परिस्थिती आहे, तुम्ही त्या संबंधित मार्केट कमिटीच्या चेअरमन सचिव असेल त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मॅडमांना फोन केल्यानंतर मॅडमांनी फोन केला. फोन केल्यानंतर अजूनपर्यंत शेतकऱ्यांचा माल लिलाव होईल असं काही चिन्ह दिसत नाही. आम्ही सचिवांना भेटलो, सचिव म्हणले की ते आपसामध्ये हमाल मापाडी आणि व्यापाऱ्यांमध्ये वाद आहे, व्यापारी देखील चालले गेले, त्याच्यामुळे आता लिलाव होणार नाही. तर मुद्दा हा असा आहे की शेतकरी शेतामधून इथपर्यंत तो धान्य ट्रॅक्टर विकायला येतो, त्याला कोणत्या परिस्थितीला तोंड द्यावं लागतं. आज पावसाचे दिवस आहेत, आज मका काढणीसाठी देखील यंत्रवाल्याला जास्तीचे भाव द्यावे लागतात. पावसाचे दिवस असल्यामुळे ते एक कठीण परिस्थितीमध्ये ते इथे येतात आणि अचानक मार्केटमध्ये आल्यानंतर जर शेतकऱ्यांवर अशी आपबीती होत असेल तर शेतकऱ्यांचा वाली कोण आहेत? यासाठी या जिल्हा शासन प्रशासन, मार्केट कमिटीचे सचिव आणि हमाल मापाडी यांनी उद्याच्या उद्या बसून शेतकऱ्यांचा माल कसा लिलाव होईल यासाठी त्यांनी प्रयत्न करावा. अन्यथा परवापासून या मार्केट कमिटीमध्ये नाईलाजाने आम्हाला संघटनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करावं लागेल आणि या होणाऱ्या परिणामांना या जिल्ह्याचे शासन प्रशासन हे जबाबदार राहील असं मी या माध्यमातून आवाहन करत आहोत. धन्यवाद.
मालाला पण चांगला भाव देत नाही.
शेतकरी बोलत आहे.
गावाचं नाव?
मी एक समस्या ग्रस्त शेतकरी बोलत आहे. मार्केटमधनं मार्केटांचा आव जाव कारभार याचा भुर्दंड कोणाला बसत आहे? व्यापाऱ्यांना बसत आहे का शेतकऱ्यांना बसत आहे का कोणाला बसत आहे? कोणाला बसत नाही. याच्या सर्व शेतकरी मरत आहे. आम्ही आज सकाळपासून मार्केटमध्ये ट्रॅक्टर, वाहनं वगैरे घेऊन, माल घेऊन बसलेलो आहे. ऐन टाईमवरती मार्केट कमिटीचे साहेब लोक फळ्यावरती लिहून दिलं, अवकाळी पाऊस असल्यामुळे मार्केट बंद. आता याला जबाबदार कोण?
पेपरामध्ये
याच्यामध्ये मरणारा आम्ही शेतकरी आहे. तर आम्हाला याचा न्याय आहे मिळाला पाहिजे. प्रत्येक वेळेस शेतकरी मरेल, याला जबाबदार कोण घेईल? आणि आता हे ट्रॅक्टर आले, यांचं भाडं तोडं वगैरे शेतकरी याला भरपाई कुठून देणार? तरी आमच्या योग्य वेळेस मालाचं काहीतरी ठाव ठिकाणा लावून साहेबांनी काहीतरी निर्णय घेऊन आमचा मार्केटच्या मालमध्ये काहीतरी तफावत करून आमचा माल मार्केटमध्ये त्यांनी विक्रीसाठी मंजूर करावा.
कालपासून मार्केटला आलेलं आहे, पण हे हमाली मापाडींचे यांचे काय आहे ते आम्हाला माहीत नाही. त्यांच्या वाद चालू आहे, त्यांचे वाद त्यांनी सोडवायला पाहिजे. शेतकरी एवढं कालपासून आलेले आहेत ट्रॅक्टर घेऊन, त्यांचं भाडं वगैरे 2-2 हजार रुपये भाडं अजून रिटर्न घेऊन घरी घेऊन जात आहे. त्याच्यानंतर अजून दुसऱ्या दिवशी पण ते आणतात, तेव्हा 2000 रुपये देतील. शेतकऱ्यांची समस्या कोणी सोडवायला तयार नाही इथं. हा, मग यांना सांगणार कोण असं?